जो मुंबई पुणे एक्सप्रेसवे गेल्या 24 तासापासून बंद आहे आणि पुढची 4-5 तास सुद्धा तो तशाच बंद अवस्थेमध्ये असणार आहे. त्या प्रवाशामध्ये 2 सिनियर सिटीजन आहेत ज्यांना अमेरिकेला जायचंय. तिकडे त्यांची मुलं पण, कारण ती दूर अंतरावरती राहत आहेत, तर आपल्या कुटुंबातल्या सदस्याला घेण्यासाठी तिकडून ती प्रवास करून तिकडच्या विमानतळावरती निघालेली आहेत. आणि हे दोघंही इतके घाबरलेले आहेत की त्यांना असं वाटतं की आपण आपलं फ्लाईट तरी पकडू शकू की नाही. थोड्या प्रमाणामध्ये आता वाहतूक सुरळीत झाल्यामुळं मला आशा आहे की ते वेळेवरती पोहोचतील. त्याच प्रवाशामध्ये काही कॅन्सरचे रुग्ण आहेत की ज्यांना उपचारासाठी जायचं आहे. तेही आपण आशा करू की हा मार्ग सुरळीत झाल्यानंतर प्राधान्यक्रमानं त्यांच्या इच्छित रुग्णालयात पोहोचतील. एखाद दुसरी ॲम्ब्युलन्स पण तिथं अडकली होती असं म्हणतात. आणि म्हणून एक जो अत्यंत कळीचा प्रश्न आहे ना, तो विचारला पाहिजे. कारण मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून मी शेकडो वेळेला गेलो असेल, तुमच्यापैकी जे प्रेक्षक हे पाहत आहेत तेही हजारो वेळेला त्या एक्सप्रेसवेवरून प्रवास करून आले असतील. आणि मुंबईला उर्वरित महाराष्ट्राशी जोडण्यासाठी आणि संपूर्ण देशाच्या दृष्टीनं दिल्लीपासून ते खाली तुम्हाला येण्याच्या दृष्टीनं एक महत्वाचा असा तो मार्ग आहे. अर्थात मध्य प्रदेशातनं, सुरतमधनं पण तुम्हाला येत आहे. हा महामार्ग 24 तास बंद राहतो, ठप्प पूर्ण. तर प्रश्न असा विचारला गेला पाहिजे की या महामार्गावरचं जे आपत्ती व्यवस्थापन आहे किंवा हे महामार्ग ज्या कोणाच्या नियंत्रणाखाली आहे ते काय फक्त टोलवरचे पैसे वसूल करायला तिथं आहेत की काय? ज्याला इंग्रजीमध्ये कंटिन्जन्सी प्लॅन आपण म्हणतो किंवा आपण साध्या भाषेमध्ये काहीतरी अशी एखादी अघटित घटना घडल्यानंतर प्लॅन बी म्हणतो, तो प्लॅन बी कुठे आहे? तो खरा प्रश्न विचारला गेला पाहिजे की हे आता आपल्यासाठी I opener आहे. आणि त्या महामार्गावरती अनेक वेळेला I openers अशी झालेली आहे की ज्याच्याकडं कमालीचं आपलं दुर्लक्ष झालं आहे. आणि जर आपण असंच करत राहिलो, कारण त्या महामार्गावर अपघात होतात, तिथं वेळेवर ॲम्ब्युलन्स येत नाही, शौचालयांची अशी अवस्था आहे की कित्येक किलोमीटर दूर अंतरावरती शौचालय दिसत नाहीत, टोल नाक्याच्या आजूबाजूला जी शौचालय आहेत ते अत्यंत घाणेरडी आहेत. जर तुम्हाला फूड मॉलच्या शौचालयाचा वापर करायचा नसेल तर दुसरा तुम्हाला पर्यायच फार कमी आहे. म्हणूनच हा प्रश्न विचारला गेला पाहिजे की या अपघातानंतर की या महामार्गाचं जे काही मॅनेजमेंट आहे ते फक्त टोल वसूल करण्यासाठी आहे का? कारण दरवर्षी वाढीव दरानं ते टोल वसूल केले जात आहेत आणि एक राष्ट्रीय महामार्ग गेल्या 24 तासापासून बंद आहे, अंशतः बंद आहे, आता तो सुरू झालाय. मी जरा सगळी आकडेवारी काढली आणि अर्थात तो जो गॅस आहे तो खरोखर किती घातक आहे ते पण मी महाराष्ट्राला सांगणार आहे.
काय घडलं? तर मुंबई पुणे एक्सप्रेसवरती, ज्याला आपण आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं नाव दिलेलं आहे, त्या एक्सप्रेसवेवरती रायगड जिल्ह्यातल्या खंडाळा घाट भागातल्या आडोशी किंवा आदोशी टोल नाक्याजवळती ही एक घटना घडली. काय घटना घडली? तर मुंबईकडे जाणाऱ्या एका टँकरनं, ज्यात अत्यंत ज्वलनशील असा Propylene Gas भरलेला आहे, वेग जास्त असल्यानं आणि उतारावरती नियंत्रण सुटल्यानं मंगळवारी म्हणजेच 3 फेब्रुवारी 2026 ला सायंकाळी 5 वाजता हा टँकर उलटला. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. उलटल्यानंतर टँकरमधून गॅस गळती सुरू झाली, ज्यामुळं आग किंवा स्फोटाचा धोका निर्माण झाला. त्यामुळं तिथं जे कोणी ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात त्यांनी तातडीनं सुरक्षा उपाययोजना केल्या, ज्यात प्रभावी जी लेन होती ती बंद केली आणि वाहतूक वळवली त्यांनी इतरत्र. त्या गळतीमुळं वाहन चालकामध्ये घबराट पसरली आणि संभाव्य आपत्ती टाळण्यासाठी महामार्ग पूर्ण बंद करण्यात आला. पूर्ण. बर. घटनेमुळं दोन्ही दिशाच्या मार्गावरती मुंबई आणि पुण्याकडं व्यत्यय आला. पूर्ण वाहतूक थांबली. मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांच्या सुरुवातीला पुण्याकडे 2 किलोमीटर पर्यंत ते वळवण्यात आले वाहनं. पण गॅस गळतीमुळं विशेष हाताळणी आवश्यक झाली, ज्यात गॅस सुरक्षितपणे विखुरण्याची वाट पाहणं आणि नंतर काढण्याची कारवाई करणं हे समावेश होतं. व्यत्यय आला मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता. आत्ता म्हणजे आत्ता आपण ज्या वेळेला बोलतोय, जवळपास 4 फेब्रुवारीला 8 वाजता एक्सप्रेस वेवरती 26 तासापेक्षा जास्त काळ वाहतूक प्रभावी झालेली आहे. सुरुवातीच्या अहवालानुसार टँकर काढण्यासाठी 4 तास लागतील असं म्हटलं होतं, पण कार्गोचा हा जो टँकर आहे तो इतक्या धोकादायक परिस्थितीत होता की त्यामुळं 24 तासापेक्षा अधिकचा काळ लागला. ही जी 20-25 किलोमीटरची वाहतूक कोंडी झाली, हजारो वाहनं, ज्यात कार, बस आणि हेवी ट्रक्स आहेत, ती अडकलेली आहेत. लोकांनी तिथेच, ट्रकवाल्यांनी तर, आणि त्यांच्याकडे ते साहित्य असतं ड्रायव्हरकडे, तिथेच बसून त्यांनी स्वयंपाक वगैरे बनवला. मुंबई, पुणे आणि आसपासच्या भागातल्या प्रवाशावरती त्याचा परिणाम झाला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं या कोंडीमुळे 139 बस सेवा रद्द केल्या. अधिकारी प्रवाशांना मार्ग पूर्णपणे टाळण्याचा किंवा ताम्हिणी घाट, माळशेज घाट किंवा भीमाशंकर मंचर यासारख्या पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा सल्ला देत आहेत, ज्यामुळं तुमचा प्रवास या मार्गावरती वाहतूक करणाऱ्याचा 3 ते 5 तासांनी वाढला. हेवी वाहनांना निकटच्या लेबॉय किंवा फूड मॉलमध्ये पार्क करण्याच्या सूचना दिल्या. रेल्वे सेवा जसं की इंटरसिटी एक्सप्रेस, डेक्कन क्वीन किंवा सिंहगड एक्सप्रेस प्रभावित नाहीयेत आणि खाजगी वाहनं नसलेल्या प्रवासासाठी तिकडे तुम्ही जा असं शिफारस केली गेलेली आहे.
तो जो टँकरमधला Propylene Gas होता, जो अत्यंत ज्वलनशील आणि दहनशील आहे, नो डाऊट, जो प्लास्टिक उत्पादनासारख्या औद्योगिक अनुप्रयोगासाठी वापरला जातो. प्रोपोलिन कमी प्रमाणात मानवासाठी थेट विषारी नाहीये. तो रंगहीन आणि हलका गंध असलेला आहे, पण त्याचा मुख्य धोका हा आगीचा आहे, कारण तिथे तो ज्वलनशील, अतिज्वलनशील असल्यामुळं लगेच त्याची आग लागते आणि त्यानुसार त्यांनी ती थांबवली. इथपर्यंत पण ठीक आहे. आता प्रश्न जो आहे तो पुढचा आहे, कारण हा महामार्ग किती महत्वाचा आहे. हा जो 94.5 किलोमीटरचा महामार्ग आहे, जी भारताची आर्थिक राजधानी आहे मुंबईशी पुण्याला जोडतो, जी आपली सांस्कृतिक राजधानी आपण म्हणतो, 2002 पासून कार्यरत आहे. म्हणजे जवळपास 23 वर्ष, 24 वर्ष झालेली आहेत त्या महामार्गाला. तो भारतातला पहिला 6 लेन टोल नाका असलेला असा पहिला एक्सप्रेसवे आहे, जो जुन्या मार्गावरच्या 4 ते 5 तासाच्या प्रवासाला 2 तासापेक्षा त्यांनी कमी केलं अंतर. ते तो जलद लॉजिस्टिक, व्यापार आणि कम्युटिंगसाठी वापरला जातो. इतकं या महामार्गाचं महत्व आहे, ज्याच्यावरती जवळपास हे IT आणि बाकी सगळ्या क्षेत्रातली लोक आणि त्याचबरोबर औद्योगिक उत्पादनं, ऑटोमोबाईल वगैरे क्षेत्रातली मंडळी, त्यांची वाहनं जातात. 43,000 वाहनं रोज तिथे जातात. त्याच्यातनं तुम्ही अंदाज लावू शकता की हजारो लाखो प्रवासी त्यातनं प्रवास करतात, बरोबर? प्रश्न आता हा आहे की या महामार्गावरती ही जी वाहतूक कोंडी झाली आणि जी सतत वाहतूक कोंडी होते, त्याच्यावरती कंटिन्जन्सी प्लॅन का नाही आहेत? म्हणजे वाहतूक कोंडी झाली तिथपर्यंत ठीक आहे, पण तुम्हाला कंटिन्जन्सी प्लॅन करणं, असा सतत जर गॅस अशा स्वरूपाचा अपघात भविष्यामध्ये झाला तर त्याच्यासाठीचे पर्याय काय आहेत? खरोखर एखादी दुर्घटना घडली तर आपल्याकडे कोणताही कोणताही पर्याय आपल्याकडे नाही, हे आजच्या ह्या अपघातानं दाखवून दिलं. आणि हे अलार्म बेल आहे. जर तुम्ही अशाच पद्धतीनं ह्या महामार्गाचं मॅनेजमेंट करत राहिला तर आपण जे नेहमी प्रतिक्रियावादी बनलेलो आहोत, आपल्याला प्रत्येक घटना घडली, जसं दुर्दैवाने श्री अजित पवार यांच्याबद्दल घडलं, जे युरोपियन युनियननी केलं की त्या विमानसेवेला तिकडे बॅन केलं, कारण त्यांचा जो 2023 मधला मुंबईतला अपघात आहे तो अत्यंत संशयास्पद आहे, कारण त्या कंपनीला 5-5 वेळेला विचारून सुद्धा त्यांनी त्याची कागदपत्र दिली नाही. त्या कंपनीला, की ज्या कंपनीचं विमान घेऊन श्री अजित पवार हे मुंबईतनं बारामतीच्या दिशेला गेले आणि दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला, त्या कंपनीला मुंबईतल्या नाही, महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या आस्थापनांनी बंदी नाही घातली, तर युरोपातल्या संस्थांनी बंदी घातली. त्यांनी सांगितलं की तुम्ही युरोपातल्या कुठल्याच देशामध्ये फ्लाय करू शकत नाही. तो इमॅजिन करा की त्यांच्याकडं त्यांना कळलं की अशा पद्धतीनं ह्या विमानाचा एक अपघात ह्या कंपनी झाला, तर त्यांनी ते बॅन घातला. इथे ह्या एक्सप्रेस वेवरती शेकडोच्या संख्येनं अपघात झाले असतील ह्या 2002 पासून ते 2026 पर्यंत. काय कंटिन्जन्सी प्लॅन आहे तुमच्याकडे? काहीच नाहीये. म्हणून मी हा प्रश्न विचारला की या महामार्गावरती जे काही व्यवस्थापन आहे ते फक्त टोल वसूल करण्यासाठी आहे का? कुठल्याच पद्धतीची ग्राहकांना तिथे सुविधा नाहीये, ज्या शौचालयाचा मी आता उल्लेख केला.
थांबूया बोलूया.